Moms magic kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. दिवाळीची कितीही गोडधोड करा, पण तिखट खाल्ल्याशिवाय काय मजाच येत नाही. तर इथे मी आज बनवणार आहे पातळ पोह्याचा चिवडा. तर त्याच्यासाठी घेतलेले आहेत बघा मी इथे शेंगदाणे, डाळवं, खोबरं, काजू घेतलेले आहेत थोडीसे आणि 1 किलो पोहे आहेत इथे. पोहे आपल्याला छान हे परतवून घ्यायचे आहेत कमी गॅसवरती, छान कडक होईपर्यंत हे छान भाजायचे आणि सतत हलवत राहायचं, नाही तर खाली करपल्या जाते. त्याला तेलाचा वापर न करताच इथे मी भाजून घेतलेले आहे. छान भाजले की लगेच आपल्याला हात चेक करायचा, जर कडक झाले ना बघा हातावर चेक करायचे, छान परतवून घ्यायचे. कमीत कमी तर 10 ते 5 मिनिटं लागतातच हे पोहे व्हायला. तर बघा हे अजून म्हणजे असे चुरा होत नाहीये, म्हणजे आपले पोहे भाजले नाहीत. जर चुरा झाले की माझं कुरकुरीत आणि हे खुसखुशीत पोहे लगेच भाजले जातात. बघा हे छान परतवून घ्यायचे. मग आता पोहे भाजलेले आहेत व्यवस्थित, लगेच असं बारीक हातावर केलं ना लगेच त्याचा चुरा होतो, म्हणजे कडक झाले की बारीक होतात ते लगेच. तर हे काढून घ्यायचे आपल्या. अशाच प्रकारे आपण दुसरे पण पोहे हे भाजून घ्यायचे. थोडे थोडेच टाकायचे, म्हणजे जरा फुलतात ते पोहे. जास्त जर टाकले तर खालीपर्यंत व्यवस्थित भाजत नाही, काही भाजतात काही भाजत नाही. तर थोडे थोडे टाकून आपण हे व्यवस्थित भाजून घ्यायचे. कधीही मोठी कढई घ्यायची. तर इथे मी तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाले की ते शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे तळले, शेंगदाण्याचा कलर चेंज झाला म्हणले की शेंगदाणे तळले म्हणायचं. शेंगदाणे पण थोडेसे मऊ पडतात, तिथं कडक आणि कुरकुरीत शेंगदाणे करायचे एकदम, म्हणजे छान लागतात. शेंगदाणे बघा तळलेले आहेत. खोबरं घ्यायचं आहे, खोबरं पण हलकंसं आपल्याला इथे तळून घ्यायचं आहे, खूप कलर चेंज नाही होत त्याचा. हे तळे तळेपर्यंत लगेच करपले जाते खोबरं आणि लगेच पुन्हा काळपट दिसतंय. तर हे बघा तळलेलं आहे, काढून घ्या खोबरं पण. इथं काजू टाकलेले आहेत, काजू पण हलकासा पिंक कलर येईपर्यंत ते तळायचे, लालसर येईपर्यंत लगेच काढून टाकायचे. तर डाळवं आहे, डाळवं पण थोडंसं तळून घ्यायचं, म्हणजे खूप छान टेस्ट लागते याची डाळव्याची. कोणी कोणी कच्चं पण बरेच टाकतात, पण आपण हे तळून घेतलेलं आहे. बघा तयार झालेलं आहे डाळवं. आता मिरची टाकायची, मिरची छान कडक होईपर्यंत तळायचं त्याला. मिरची जर मऊ पडली की मग चिवडा पण मऊ पडतो. हा महिनाभर चिवडा जर तुम्ही असाच ठेवला ना ह्याला काहीच होणार नाही आणि खूप छान 8 दिवस प्रवासामध्ये घेऊन जाण्यासाठी पण हे वापरू शकता किंवा ट्रॅव्हलिंगमध्ये ट्रिपला वगैरे जाताना आम्ही हे नेहमीच करते. तर इथे मी बेडगी मिरची घेतलेली आहे. एक तर ते दिसायला पण चिवडा छान दिसतो आणि थोडासा किंचित त्याचा फ्लेवर उतरतो, म्हणजे छान लागतं. हे काय तिखट लागत नाही चिवडा. आणि आवडीप्रमाणे तुम्ही इथे मिरची टाकू शकता किंवा लाल तिखट पण, पण हिरव्या मिरचीचा हा चिवडा छान टेस्ट येते लाल तिखटापेक्षा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
बघा, हे मिक्स झालेलं आहे. मिक्स करून घ्यायचं म्हणजे हलक्या हाताने. कढीपत्ता घ्यायचा, कढीपत्ता पण चांगला तळून घ्यायचा आहे. हे कमी वेळेमध्ये झटपट रेसिपी होतात बघा आणि एकदम चविष्ट. इथं फक्त मी हळद, धनजिरं पूड आणि मीठ टाकलेलं आहे. गॅस बंद करायचा नाही, तिथे करपल्या जाते. आपण गॅस बंद करून घ्यायचा आणि मिक्स करत राहायचं. बघा, हे अति फक्त 2 ते 3 चमचे हे तेल असेल त्याच्यामध्ये तळून घ्यायचं. म्हणजे तेल खूप कमी लागतं, कारण ऑलरेडी आपलं ते तळलेलं तेल पण त्याच्यातच गेलेलं असतं. तर बघा, थंड थोडंसं नॉर्मल होऊ द्यायचं आणि चिवड्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. खूप कमी वेळेमध्ये आणि हा झटपट चिवडा होतो आणि खूप चविष्ट आणि सर्वांनाच आवडणारा आहे हा चिवडा. आणि चिवड्याशिवाय तर फराळीचं आमच्या इथं पहिला अगोदर तिखट चकली, चिवडा हे पदार्थ खूप आवडतात आणि हे लवकर संपतात. गोड पदार्थाला थोडा वेळ लागतो, पण हे पदार्थ लगेच पटकन हे संपून जातात. आणि झणझणीत त्याच्याशिवाय चिवड्याशिवाय तर दिवाळीला मजाच नाही म्हणल्यासारखं. सर्वजण पुन्हा गोड खाऊन थकतात, चिवडा केला की सर्वांनाच आवडतो तो. म्हणून तर मी चिवड्याची सुरुवात मी चिवड्यापासूनच केलेली आहे. तर आपल्याला हे तेल टाकलेलं आहे मी, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडीशी पिठी साखर टाकायची. पिठी साखरमुळे ह्याला खूप छान थोडेसे गोड आणि असा फ्लेवर येतो, मस्त येतं. आणि थोडासा इथं चिवडा पण टाकायचा आहे, चिवडा मसाला पण टाकलेला आहे बघा, छान टेस्ट येते. इथं लाल तिखट जरी टाकलं तर छान, पण इथं मला हिरव्याच मिरचीचा आवडतं म्हणून हा हिरव्या मिरचीचाच बनवलेला आहे. हे मिक्स करून घ्यायचं. बघा, आपला हा झणझणीत चिवडा तयार झालेला आहे. ते पण कमी वेळेत 2 किलोचा चिवडा, सॉरी किलोचा आहे हा चिवडा. मस्त असा हे मिक्स करून घ्यायचं आणि झाकण बंद डब्यामध्ये ठेवायचं, म्हणजे हा नम पडत नाही. हा महिनाभर जरी ठेवला तर मस्त, याचा काही वास येत नाही, काही नाही, तेलकटाचा असल्यामुळं. असं काही काही फराळीचं कसं असतं माहिती आहे का, खूप दिवस आपण ठेवलं ना नंतर ते वास मारतात मग, पण या ह्याला अजिबात तसं होत नाही. बघा, हा आपला मस्त असा चविष्ट कुरकुरीत खमंग आपला हा पातळ पोह्याचा चिवडा तयार झालेला आहे. तुम्हाला बघा कसा वाटला हा मस्त अशी रेसिपी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना, नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि मला हा चिवडा कसा वाटला नक्की सांगा.